महाराष्ट्र सरकारने नुकतंच एक परिपत्रक जारी केलं आहे, ज्यामध्ये राज्य सरकारी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना पूर्व परवानगीशिवाय कार्यालय सोडल्यास कठोर कारवाईचा इशारा देण्यात आलेला आहे. जनसेवेत कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यांची गय करणार नाही, अशा कर्मचाऱ्यांवर थेट निलंबनासह शिस्तभंगाची कारवाई केली जाईल, असा आदेशच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काढलेला आहे. या निर्णयामुळे सरकारी कार्यालयामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. राज्यातील महसूल विभागाच्या क्षेत्रीय कार्यालयांतील तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी, नोंदणी निरीक्षक किंवा नोंदणी महानिरीक्षक अधिकारी, मुद्रांक नियंत्रक, जमाबंदी आयुक्त यांच्यावरील नियंत्रण आता अधिक कडक होणार आहे. अनेक वेळा हे अधिकारी मुख्यालयात अनुपस्थित राहत असल्याच्या तक्रारी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे प्राप्त झाल्या होत्या. त्या तक्रारींची पडताळणी केल्यानंतर त्या खऱ्या ठरल्याने आता कारवाईचा बडगा उचलण्यात आला आहे. तसा शासन आदेशच जारी करण्यात आलेला आहे. सरकारी काम म्हटलं की सामान्यांना साध्या कामासाठी देखील वाट पाहावी लागत असल्यानं त्यांनी तक्रारींचा पाढा वाचला होता. महसूल विभागाच्या महत्त्वाच्या बैठका किंवा आकस्मिक परिस्थितीत प्रशासनास अडचणींचा सामना करावा लागतो. अनेकदा जनता कामानिमित्त ताटकळत बसते. अशा स्थितीत काही अधिकारी कार्यालयात उपस्थित राहत नसल्याचे दिसून आलं आहे. त्यामुळे कामाची गती देखील मंदावते. त्यामुळे महसूल मंत्र्यांनी कारवाई करण्याचा इशाराच दिलेला आहे. तसंच शासकीय सुट्ट्या किंवा शासकीय दौऱ्यावर अधिकारी व कर्मचारी असतील तर ती गैरहजेरी मान्य करण्यात येईल, परंतु इतर वेळी मुख्यालयात उपस्थित राहणं बंधनकारक करण्यात आल्याचं आदेशात म्हटलं आहे. हा आदेश केवळ कनिष्ठ कर्मचाऱ्यांपुरताच मर्यादित नाही, तर वरिष्ठ अधिकाऱ्यांना देखील याचाच एक भाग मानण्यात येणार आहे. तसंच वरिष्ठांच्या पूर्व परवानगीशिवाय कोणताही अधिकारी मुख्यालय सोडणार नाही, असं आढळून आल्यास वरिष्ठ अधिकाऱ्यांना त्यासाठी जबाबदार धरलं जाईल. ही कारवाई शिस्त, कार्यक्षम व लोकाभिमुख प्रशासन अबाधित ठेवण्यासाठी अत्यावश्यक असल्याचं देखील स्पष्ट करण्यात आलेलं आहे. दरम्यान अनेक कर्मचारी आणि अधिकारी परवानगीशिवाय मुख्यालय सोडत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्यामुळे प्रशासकीय कामकाजावर परिणाम होत होता, कामं देखील मंदावत होती. याचाच एक भाग म्हणून सरकारकडून परिपत्रक काढण्यात आलं असून सर्व विभागांना याची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याचे निर्देशच देण्यात आलेले आहे. विना परवानगी कार्यालय सोडणाऱ्यावर वार्षिक वेतनवाढ रोखणे किंवा गंभीर प्रकरणांमध्ये डायरेक्टली निलंबन करणे यांसारख्या कारवाया देखील होऊ शकतात. या आदेशामुळे कर्मचाऱ्यांमध्ये जबाबदारीची भावना वाढेल आणि कार्यालयीन कामकाजात सुधारणा होईल, अशी अपेक्षा या माध्यमातून व्यक्त केली जात आहे. तसंच या आदेशानंतर सरकारी कर्मचारी सतर्क झाल्याचं दिसत आहे. काही कर्मचारी संघटनांनी यावर चर्चा सुरू केली असून याबाबत अधिक स्पष्टता मागितली जाऊ शकतं असं देखील म्हटलं जात आहे. त्यामुळे सर्वसामान्यांची कामे जलद गतीने होतील असं देखील म्हटलं जात आहे. या आदेशाचा हाच एक तर मुख्य उद्देश आहे. इतर वेळेला आपण नेहमी पाहतो की सरकारी कर्मचारी किंवा सरकारी कार्यालयामध्ये आपलं सर्वसामान्यांचं काम असतं, त्यावेळेला काही दिवस किंवा काही महिने देखील जात असतात. त्यावेळी अनेक कारणं दिली जातात, त्यामध्ये हे कर्मचारी उपलब्ध नाहीत किंवा अधिकारी उपलब्ध नाहीत असे बहुतांश कारणं दिली जातात. मात्र या आदेशाने काही प्रमाणात फरक पडेल आणि सरकारी कामामध्ये सर्वसामान्यांना दिलासा मिळेल असंच या आदेशावरून दिसत आहे.